ज्या महोत्सवाची कोपरगावकर आतुरतेने वाट बघत असतात तो लायन्स बिझनेस एक्सपो व सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात येत्या सात मार्च दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते होत आहे. हा महोत्सव पाच दिवसांचा असून यामध्ये विविध प्रकारचे दोनशे दहा स्टॉल असून त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती एक्सपो समितीचे राजेश ठोळे आणि राहुल नाईक यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. सदर एक्सपो महोत्सव सात ते अकरा मार्च दरम्यान कोपरगावातील महात्मा गांधी प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या महोत्सवात सात ते अकरा मार्च दरम्यान महिलांची भव्य बाईक रॅली व पायी रॅली, उद्घाटन समारंभ, खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर, चित्रकला स्पर्धा, रक्तदान शिबिर, डान्स स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, खास महिलांसाठी प्रसिद्ध मधुराज रेसिपी, अंताक्षरी कार्यक्रम होणार आहे. सदर महोत्सवाचे आदियोगी आणि बारा ज्योतिर्लिंग हे विशेष आकर्षण असणार आहे. यावर्षी महिला दिनाच्या निमित्ताने या एक्सपो दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण पाचही दिवस सर्व महिलांना निशुल्क प्रवेश असणार आहे. अकरा मार्च रोजी होणाऱ्या पारितोषिक वितरणासाठी अभिनेत्री सायली संजीव उपस्थित राहणार असून सदर एक्सपोसाठी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक भैया कोल्हे, राजेश परजणे आणि काकासाहेब कोयटे यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले असून तेही उपस्थित राहणार आहे.
आपण बघितलं असेल तर कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूहाच्या समूहातर्फे एक्सपोसाठी काय मेन प्रायोजक हे माननीय आमदार आशुतोष दादा काळे येत राहतात. त्याच पद्धतीनं यावेळेस महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट हे सुद्धा या एक्सपोचा आज सहप्रायोजक या ठिकाणी झालेला आहे. आपण बघितलं असेल तर महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट हे खास याचं उद्दिष्ट हे की त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी भरले पाहिजे, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे विविध प्रकारचे एक्सपो या ठिकाणी भरले पाहिजे. आपण बघितलं असेल का कोपरगाव शहरामध्ये माननीय आमदार आशुतोष दादा प्रत्येक बाजारपेठ कशी फुलेल या ठिकाणी प्रयत्न करत राहतात. आज आपण गोदा महोत्सव त्या ठिकाणी होतो आणि एक्सपोचा महोत्सव ह्या ठिकाणी अतिशय मोठा होतो. बा आत्ता बघितलं, राजेश भाईंनी सांगितलं का हे बारावं वर्ष आहे आणि या बाराव्या वर्षामध्ये आपण असं बघू की कोपरगाव शहरासाठी हे जे सात आठ नऊ दहा अकरा बाराची तारीख आहे ते म्हणजे एक मोठी पर्वणी का कोपरगाव शहरासाठी एक वेगळा उत्सव, एक वेगळा माहोल या आपल्या कोपरगाव शहरामध्ये तयार झालेला असतो. आपण मी या माध्यमातून आपण सर्वांना एकच या ठिकाणी विनंती करत का पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कोपरगाव प्रत्येक नागरिकांनी या एक्सपोमध्ये एकदा तरी प्रत्येकाने व्हिजिट द्यायला हवी का गावातल्या व्यापाऱ्यांना एक मोठं स्टेज ह्या ठिकाणी उपलब्ध होतं, एक प्रत्येकाला एक वेगळी मार्केटिंग करायची संधी या ठिकाणी उपलब्ध होती. तरी कोपरगावच्या सर्व नागरिकांनी एक्सपोला सगळ्यात जास्तीत जास्त भेट द्यावी व त्याचा लाभ घ्यावा अशी या निमित्ताने मी विनंती करतो व थांबतो.
कार्यक्रम बारा वर्षाचा चालू आहे. या गेल्या बारा वर्षामध्ये आपण जर खरंच कोपरगावमध्ये बघितलं तर चांगल्या प्रकारे लोकांना, नागरिकांना, इथल्या व्यापाऱ्यांना म्हणा किंवा छोटे उद्योग करणारे जे कोपरगाव वासी आहेत त्यांना एक स्टेज तिथे मिळालं किंवा एक चांगल्या प्रकारचं एक्सपोजर मिळालं, जेणेकरून ते त्यांचे जे काही विकत असतील, जे काही गोष्टी कोपरगावमध्ये आणू इच्छितात त्याला एक स्टेज उपलब्ध करून देण्यात लायन्स एक्सपोनी गेल्या कित्येक वर्ष मोठं योगदान दिलेलं आहे. यावर्षी पण त्याच ह्याच्यात लायन्स ज्यावेळेस आमदार आशुतोष काळे यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांचं सहकार्य आणि योगदान दोन्ही या कार्यक्रमाला लाभावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यावर दुस एक क्षणाचाही विलंब न करता आशुतोष दादांनी त्यांना हो सांगितलं आणि कुठल्याही प्रकारची मदत, कोणत्याही स्वरूपाची मदत लागेल ती करण्यास आम्ही तयार आहे हे नेहमीप्रमाणे त्यांनी लायन्स क्लबला आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे जागा उपलब्ध करण्यापासून तर बाकी मदत करण्यापर्यंत आशुतोष दादांचं योगदान त्यांनी सांगितल्याप्रमाणे लायन्सला देण्यात आलं. मी राजेशजी खोळे यांच्याबरोबर या प्रॉपर्टी एक्सपो पण यावर्षी असल्यामुळे त्यांच्याबरोबर जवळ काम करताना बघितलं की खूप मेहनत आहे हा एक्सपो करण्यामागे. लायन्सची टीम पूर्णपणे स्वतःचे सगळे काम धंदे सोडून त्याच्यासाठी पूर्ण वेळ देत आहेत. त्याचा उद्देशच एक आहे की कोपरगावची जी बाजारपेठ आहे, कोपरगावचे जे नागरिक, जे काही व्यापारी आहेत त्यांना एक चांगला स्टेज उपलब्ध व्हावा, त्यांची ओळख सामान्य नागरिकापर्यंत त्यांचे प्रॉडक्ट्स पोहोचावे, त्यांना धंद्याला चालना मिळावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. बाय इन कोपरगाव बरोबर इन्व्हेस्ट इन कोपरगाव या दोन्ही संकल्पना घेऊन लायन्स क्लबनी जे सुरुवात केलेली आहे त्याला आशुतोष दादांचं नेहमीप्रमाणे यावर्षी पण सहकार्य असणारच आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या वतीने आमची अख्खी टीम, आमचे अख्खा समूह या कार्यक्रमासाठी लायन्सबरोबर पूर्णपणे उभा राहणार आहे. आणि हा कार्यक्रम आपल्या कोपरगावकरांसाठी, जसं आमदारजींनी सांगितलं की कोपरगावकरांनी सहभाग व्हावा, सहभागी व्हावं या दृष्टीने आम्ही पण प्रयत्न करतोय आणि लायन्स क्लबच्या पाठीशी उभं राहून हा कार्यक्रम चांगला आणि लोकांना, आपल्या नागरिकांना, कोपरगावकरांना एक चांगला स्टेज उपलब्ध व्हावं किंवा एक चांगली चालना मिळावी या दृष्टीने आमची तयारी, बाकी माहिती आपल्याला सर्वांना मिळालेली आहे. आपल्या माध्यमातून कोपरगावकरांपर्यंत हे कार्यक्रम सांस्कृतिक आहेतच, पण औद्योगिक असेल किंवा हे चलनवाढीसाठी जे काही प्रयत्न चालू आहेत किंवा धंदावाढीसाठी जे प्रयत्न चालू आहेत याचा सर्व पत्रकारांनी सहकार्य केल्यास त्याला अजून वर्ष, जसे बारा वर्ष झाले तसे एकशे वीस वर्षापर्यंत पोहोचता येईल असं एक आपण इथे संकल्पना करू आणि आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जास्तीत जास्त याची माहिती जावी ही मी इच्छा व्यक्त करतो आणि इथे मला बोलवलं मला मान सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
लायन्स लिनेस व लिओ क्लब आयोजित सर्व कोपरगावचा जो उत्सव आहे तो आपण मागच्या अकरा वर्षापासून घेत आहोत. वर्ष बारावे असं लायन्स बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस हे आतुरते जे कोपरगावकर आतुरतेने वाट पाहत आहे तो उत्सव आता सात मार्च ते अकरा मार्च असं घडून आला आहे. आणि यासाठी आपले शीर्षक प्रायोजक म्हणून कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह, तसेच सह प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, तसेच सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समता पतसंस्था असे आपल्याला लाभले आहे. यांचा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. तसेच यावर्षी महिला दिन आठ आठ तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले सात सात तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत. त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी होम न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल. त्याचबरोबर आठ तारखेला सकाळी निबंध स्पर्धा, त्यानंतर संध्याकाळी dance Kopargaon dance little champs असा एक स्पर्धा घेतलेली आहे. दहा नऊ तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे. आणि अकरा दहा तारखेला सकाळी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुबानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा का भरघोस कार्यक्रम ठेवला आहे. आणि शेवटच्या दिवशी अकरा तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे. यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो की शिव शिवरा शिवरात्रीच्या निमित्ताने औचित्य साधून आम्ही शिवरात्रीच्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आयोजित केला आहे. आणि त्याचबरोबर शिव म्हणजे महाकालची किंवा शिव महादेवची अशी वेगळी आगळी वेगळी थीम आम्ही यावर्षी प्रस्तुत करत आहोत. म्हणजे बा आपले बर्फी बर्फी बाबा बर्फानी बाबा ते खाली आदियोगीपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन सर्वांना इथं घडतील. तर मला असं सर्वांना निवेदन आहे की सर्व शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी किंवा ह्या पाच दिवसात ते अवश्य येऊन दर्शन घ्यावे. हुबेहूब आम्ही तिथं शिव महाकाल महाकालचे किंवा सर्व प्रकारचे महादेवांचे दर्शन तिथं घडून आणले आहेत. आणि यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो, महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी पाचही दिवशी आम्ही महिलांसाठी निःशुल्क एंट्री, फ्री एंट्री तिथं ऑर्गनाईज केली आहे. तर माझी कोपरगावकरांना विनंती आहे की ह्या पाचही दिवसाचा आस्वाद भरभरून घ्यावा आणि ह्या उत्सवाला महाउत्सव जसा आपण केला आहे तसाच पुढेही घडावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. सायली संजू झिम्मा टू फेम किंवा ओले आले फेम आणि काय काय दिया परदेस असे तीन पिक्चर चित्रपट तिचे आले आहेत.
काय दिया परदेस.
अशी सायली संजीव यावर्षी येणार आहेत पारितोषिक वितरण समारंभासाठी.
एक्सपो दोन हजार चोवीस उत्सव माझ्या कोपरगावचा. यावर्षी बारा वर्षाचं एक तप एक्सपोनी केलेलं आहे आणि बारावं वर्ष एक्सपोचं यावर्षी आहे. यावर्षी आपण क्रीडाईसोबत टायअप करून म्हणजे क्रीडाईला काही स्टॉल दिलेले आहे. इन्व्हेस्ट इन कोपरगाव ही संकल्पना यावेळेस एक्सपो घेऊन येत आहे. त्यानिमित्ताने पन्नास स्टॉल एंट्रीवर आपण क्रेडाईचे दिलेले आहे. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी एक्सपो आहे, कोपरगावातील ज्या प्रॉपर्टीज आहे त्याचे सगळे स्टॉल्स तिथे असणार आहे. त्यासोबत घर बांधकामासाठी जे फर्निचरचं सामान असतं, सिमेंट, स्टील याचे स्टॉल देखील तिथे आहे. त्यानंतर आपण जे बाहेरगावचे स्टॉल येतात, कंझ्युमर स्टॉल, ए डोममध्ये ते स्टॉल आपण ठेवलेले आहे. त्यानंतर कोपरगावकरांसाठी आपण मागच्या काही वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये स्टॉल देत असतो, ते स्टॉल तिथे आपण उपलब्ध केलेले आहेत. सांगायला आनंद वाटतो का कोपरगावचे स्टॉल ह्यावर्षी आमचे आठ दिवस आधीच पूर्णपणे फुल झालेले आहेत. त्यानंतर आपण फूड स्टॉलमध्ये जातो. फूड स्टॉलमध्ये यावर्षी आपल्याला भाजी भाकरीपासून डॉमिनोजचा पिझ्झा इतके सगळे खाद्यपदार्थांची लयलूट तिथे आपण ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मुलांसाठी खेळण्याचे आकर्षण देखील आपण तिथे आणत आहोत. अशा प्रकारे यावर्षी पुढे आपण जातो बचत गट. कोपरगाव तालुक्यातील ज्या बचत गट आहेत त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे निशुल्क असे तिथे स्टॉल उपलब्ध करून देत असतो. ते स्टॉल देखील तिथे असणार आहेत. कोपरगावातील सर्व नागरिकांना लायन्स क्लबतर्फे, तिन्ही क्लबतर्फे एक विनंती असेल की आपण आपली खरेदी इथे करावी आणि कोपरगावची बाजारपेठ फुलण्यासाठी योगदान द्यावे ही विनंती. जय हिंद.
आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस मुख्यतः दरवर्षीप्रमाणे येत्या या बारा वर्षाचं एक तप पूर्ण झालेल्या एक्सपोला सुद्धा शीर्षक प्रायोजक म्हणून शंकररावजी काळे उद्योग समूह, त्याचबरोबर मुख्य प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह व महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, त्याचबरोबर सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समता बँक. दरवर्षीप्रमाणे या सर्वांच्या सहकार्यानेच हा बिझनेस एक्सपो आपण यशस्वीरित्या पार करत असतो. मुख्यतः या बिझनेस एक्सपोमध्ये आठ मार्च जागतिक महिला दिन आहे आणि एक्सपोची सुरुवात ही सात मार्च ते अकरा मार्चपर्यंत असल्याने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा विशेष सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्याचा उद्देश तिन्ही क्लबने हाती घेतला आणि त्यामध्ये मुख्यतः महिलांची बाईक रॅली आणि वॅकेथॉन म्हणजे पायी रॅलीसुद्धा आंबेडकर पुतळ्यापासून महात्मा गांधी प्रदर्शनच्या गेटपर्यंत तिथून वाजत गाजत स्वागताने आणि बाईक रॅली ही संपूर्ण कोपरगावातून फेटा आणि नथ बांधून नथ देऊन आम्ही साजरा करत आहोत. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी तिन्ही क्लबच्या वतीने त्यांना विनंती करते. खरं तर जागतिक महिला दिन हा रोजच असतो, कारण महिलाशिवाय कुठलंच कुटुंब पूर्णत्वाला जात नाही. तर त्यानिमित्ताने आपण होम मिनिस्टर हा सुद्धा एक आगळा वेगळा कार्यक्रम कीर्ती मानेगावकर यांचा सात मार्चला संध्याकाळी महात्मा गांधी प्रदर्शन येथे आयोजित करत आहोत. अनेक विविध बक्षिसांची लयलूट ही दरवर्षीच तिन्ही क्लब जोरदार पद्धतीने देत असतात आणि यावर्षी पण भरघोस बक्षिसांची आकर्षक बक्षिसे लयलूट करण्यासाठी सर्व महिला याच्यात निश्चित आपला सहभाग नोंदवतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि जो मधुराज रेसिपीचा अतिशय महत्त्वपूर्ण आणि सुंदर असा रेसिपी शो आहे, तर तो कोपरगावात प्रथमच लायन्स क्लब आयोजित बिझनेस कपमध्ये आपण आणत आहोत. आणि हा मधुराज रेसिपीचा शो हा प्रत्यक्षरित्याने जो पाहण्याचा आनंद आहे किंवा शिकण्याचा आनंद आहे, जसे मंदिरात गेल्यावर देवाचे दर्शन वेगळे होते आणि घरून घेतलेले वेगळे होते, तशा पद्धतीने ऑफलाईन असलेला हा रेसिपी शो यासाठी सुद्धा महिलांनी कोपरगावच्या जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या लायन्स, लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्सपोचा आनंद लुटावा. संपूर्ण कोपरगाव त्या सर्व मंडळांचा सहभाग बरोबर घेऊन हा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असलेल्या या कार्यक्रमासाठी निश्चित सर्व मंडळातील सर्वच सदस्यांनी आम्हाला खूप जास्त सहभाग दिलेला आहे. सर्वांना बरोबर घेऊन महिला रॅली, त्याचबरोबर होम मिनिस्टर आणि मधुराज रेसिपी या तिन्हीही महिलांच्या कार्यक्रमासाठी भरघोस प्रतिसाद मिळेलच अशी आम्हाला खात्री आहे. या व्यतिरिक्त अनेक जे विविध स्टॉल्स आताच माहिती दिल्याप्रमाणे आपणा सर्वांना माहीत झाले, विविध स्पर्धा आहेत आणि मुख्यतः बक्षिसांच्या बरोबर भरपूर खरेदीचा आनंद महिलांनी लुटावा, कारण महिला म्हटलं की खरेदीचा आनंद आणि तो द्विगुणित होतो खऱ्या अर्थाने बिझनेस एक्सपो यशस्वी करण्यासाठी. पुनश्च एकदा सर्व महिलांना आवाहन करतो की उपस्थित राहा, आनंद लुटा, आनंद द्या आणि सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदर पत्रकार परिषद प्रसंगी लायन्स क्लब अध्यक्ष सुमित भट्टड, लिनेस क्लब अध्यक्षा रोशनी भट्टड, लिओ क्लब अध्यक्ष पृथ्वी शिंदे, एक्सपो कमिटी राजेश ठोळे, सत्येन मुंदडा, संदीप कोयटे, संदीप रोहमारे, सुरेश शिंदे, नरेंद्र कुर्लेकर, राम थोरे यांच्यासह व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, माजी नगरसेवक दिनार कुदळे, मंदार पहाडे, डॉक्टर अनिरुद्ध काळे, डॉक्टर वर्षा झवर, लायन्स, लिनेस व लिओ क्लबचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.